नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तीस मे दोन हजार पंचवीस जायकवाडी धरणाची स्थिती काय आहे, धरणात किती पाणीसाठा शिल्लक आहे आणि धरणात सध्या आवक येत आहे का, याचाच आढावा आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. पण त्याआधी आपण अजूनही आपल्या हक्काच्या हवामान आणि परिसर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच लवकर अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, आज सकाळी आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणात एकूण पाणीसाठा अठ्ठेचाळीस पूर्णांक एकोणनव्वद टी एम सी इतका शिल्लक राहिलेला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा बावीस पूर्णांक त्र्याऐंशी टी एम सी इतका आहे. म्हणजे सध्या जायकवाडी धरणात किरकोळ आवक येत आहे. यामुळे धरणाच्या पाणी पातळीत वाढ होताना दिसून येत नाही. टक्केवारीत जर सांगायचं झाल्यास जायकवाडी धरण आज शुक्रवार रोजी एकोणतीस पूर्णांक एकोणऐंशी टी एम सी इतकं भरलेलं असून मागील वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसला याच दिवशी चार पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्क्यावर हे जायकवाडी धरण होते, अशी माहिती आज जलसंपदा विभागाने दिलेली आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.